सराईत गुन्हेगारांविरुद्ध म्हसरूळ पोलिसांनी ठोस कारवाई करत गुन्हेगारांची धिंड काढली. कायदा व सुव्यवस्थेचा वचक निर्माण व्हावा यासाठी सराईत गुन्हेगारांची स्थानिक परिसरातून धिंड काढण्यात आली. म्हसरूळ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अंकुश चिंतामण यांच्या नेतृत्वात पोलीस उपनिरीक्षक परदेशी दीपक पटारे जोशी यांनी स्थानिक गुन्हेगारांवर लक्ष ठेवून त्यांची धिंड काढली. यामध्ये हर्ष काकडे, ओम आहेर, धनराज गणेशकर, उमेश खनपटे, करण आहेर या पाचही सराईत गुन्हेगारांची कंसारामाता चौक, चाणक्यपुरी सोसायटी, शांतीनगर, अश्वमेध नगर या परिसरातून धिंड काढली. बाजारपेठा आणि रहिवासी भागांमध्ये सुरक्षितता वाढविण्याचा यामागे उद्देश होता. परिसरातील गुन्हेगारी प्रवृत्ती कमी करून कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी स्थानिक नागरिकांच्या मनातील दहशत कमी करण्याचा यामागे मुख्य उद्देश. पोलिसांच्या या धडाकेबाज कारवाईमुळे स्थानिकांमध्ये सकारात्मक प्रतिसाद पाहायला मिळाला. नागरिकांनी पोलीस प्रशासनाला सहकार्य करण्याचं आवाहनही यावेळी म्हसरूळ पोलिसांकडून करण्यात आलंय. तसेच येणाऱ्या काळात अशा प्रकारच्या कठोर मोहिमा राबविण्याचं देखील उद्दिष्ट आहे, जेणेकरून म्हसरूळ परिसरातील वाढलेली गुन्हेगारी कमी करण्याचा प्रयत्न असल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक अंकुश चिंतामण यांनी दिली. Star 24 Fast News साठी दीपक अंभोरे, नाशिक.